This is Channels Television's breaking news.
कमी पाण्यात एकाच वेळी तिहेरी पिकांचा प्रयोग, शेतकऱ्याची यशस्वी शेती. शेतकरी शेतात सातत्याने नवनवीन प्रयोग करीत आहेत. या माध्यमातून चांगले उत्पन्न घेत आहेत. अशाच एक वेगळा प्रयोग पाचोरा तालुक्यातील कोल्हे येथील प्रगतिशील शेतकरी रमेश बाफना या शेतकऱ्याने केला आहे. या शेतकऱ्याने आपल्या शेतात तिहेरी पीक पद्धतींचा अवलंब करून त्यांनी तो प्रयोग यशस्वीपणे पिकांची लागवड केली असून त्यातील मका हे पीक आता काढणीला आले आहे. पीक चांगल्या अवस्थेत असून यातून चांगल्या उत्पादनाची आशा शेतकऱ्यांना आहे. कमीत कमी पाण्यात एकाच वेळी तिहेरी मिश्र पिके घेऊन भरघोस उत्पन्न मिळवण्याचा यशस्वी प्रयोग केला आहे. रमेश बाफना यांनी आपल्या शेतात ठिबक सिंचनाचा वापर करून त्यांनी आपल्या एकर शेतीमध्ये एकाच वेळी तिहेरी पीक पद्धतींचा अवलंब करून त्यांनी मिश्र शेती करीत एकाच वेळी तिहेरी पिकांचे उत्पन्न घेण्याचा प्रयोग केला आहे. पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा तिहेरी पिकाला उपयोग करून पाण्याची बचत केली. या आगळावेगळा असा प्रयोग शेतकऱ्यांपुढे आदर्श निर्माण करत आहे. प्रयोगशील शेती करून रमेश बाफना यांनी रासायनिक खताला तिलांजली दिली. सेंद्रिय खते व शेणखताचा 100% वापर करून मिश्र पिके घेत अधिक उत्पन्न मिळवता येते. यामुळे शेतीही नफ्यात आली. सेंद्रिय खते व ठिबक सिंचनावर मिश्र पिके घेऊन अधिक उत्पन्न घेतल्याने शेती नफ्यात असल्याची माहिती त्यांनी दिली. पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा उपयोग केला, यामुळे वेळ आणि पैशांची बचत झाली. यातून भरघोस उत्पन्न मिळाले. तिहेरी पीक पद्धतीत या पिकांची निवड. पाचोरा तालुक्यातील कोल्हे येथील प्रगतिशील शेतकरी रमेश बाफना यांनी आपल्या शेतात तिहेरी पीक पद्धतींचा अवलंब केला आहे. यामध्ये मका, सुबाभूळ, तूर या पिकांची निवड केली आहे. अशा पद्धतीने उत्पन्न. कोल्हे येथील प्रगतिशील शेतकरी रमेश बाफना यांनी आपल्या शेतात तिहेरी पिकांचे नियोजन करून एकाच वेळी तिन्ही पिकांचे उत्पादन खर्च कमी करून त्यांनी भरघोस उत्पन्न घेण्याचा मार्ग निवडला असून तो त्यांनी यशस्वीरित्या करत आहेत. तिहेरी पिकांपैकी आता मका या पिकांचे उत्पादन हाती येणार आहे. त्यानंतर तूर व शेवटी सुबाभूळचे उत्पादन मिळणार आहे. तिहेरी पिकांचे नियोजन करून टप्प्याटप्प्याने उत्पन्न शेतकरी रमेश बाफना हे घेणार आहेत. त्यामुळे त्यांच्या या प्रयोगाची चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
नमस्कार, मी रमेशचंद्र बाफना, राहणार कोल्हे, तालुका पाचोरा, एक साधारण शेतकरी. मागच्या या 5-7 वर्षाच्या काळामध्ये जेव्हा आपण कापूस आणि इतर पिकं घेतो आहे, आपण बघतो आहे की शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती अत्यंत हलाखीची झालेली आहे. उत्पन्न दिवसेंदिवस कमी होतं आहे आणि त्यातल्या त्यात भाव कमी, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात दोन पैसे कमी पडत आहे आणि तो पुन्हा अशा कर्जबाजारी होतो आहे. दरवर्षी एप्रिल मेमध्ये आपला एक कार्यक्रम, एक कलमी कार्यक्रम असतो, जो आपण काय म्हणतो त्याला, की मागची सोसायटी भरायची, पुढची घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला फार काही मग आपल्या परिस्थितीमध्ये फरक पडला नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी वनशेतीकडे वळण्याचा विचार केला आणि हे करत असतानाच डोक्यात एक लक्षात आलं की जर आपण सुबाबूळ लावली तर आपल्याला 2 वर्षानंतर पैसे मिळतील, तर त्याचा जो खर्च आहे तो खर्च निघावा याच्याकरता मी माझ्या शेतामध्ये तिहेरी पद्धतीचा अवलंब केला. मी टिलरने 4 बाय 4, 4-4 फुटावरती कॅऱ्या पाडून घेतल्या. एका कॅरीमध्ये दोघं बाजूला मी मक्याची लागवड केली. त्याच्यामध्ये मी सुबाबूळची रोपं कंपनीकडे विकत घेतली. रोपांनाही काही जास्त पैसे लागत नाही, 2.5 ते 3 रुपयामध्ये एक रोप मिळतं आणि त्या रोपाची मी 2-2 फुटावरती लागवड केली. दुसऱ्या 4 फुटामध्ये मी तूर घेतली. मला माहीत होतं की मका निघाल्यानंतर सुबाबूळच्या पिकाला भरपूर जागा होऊन जाईल वाढ होण्यासाठी आणि आपल्याला तुरीचं पीकसुद्धा त्याच्यासोबत घेता येईल. त्याच्यामुळे मक्का, तूर आणि सुबाबूळ असं एक तिहेरी संगम मी या ठिकाणी केला आहे. माझ्या हिशोबाने हा एक नवीनच प्रयोग असेल. मी जेव्हा त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोललो तर म्हणे बापणे आतापर्यंत लोक या <coughs> सुबाबूळपेक्षा जे लहान पिकं आहे त्याचाच प्रयत्न करत गेले. तुम्ही पहिल्यांदा मक्यामध्ये सुबाबूळची लागवड केलेली आहे आणि आज माझ्या हिशोबाने तरी त्याची चांगली वाढ झालेली आहे. नाही तर मला असं वाटायचं की बा मका सुबाबूळला दाबून देईल, परंतु दोघांची एकमेकाची स्पर्धा चालू आहे आणि दोघं पिकं जवळजवळ एक बरोबरीनेच वाढत आहेत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये 2 पैसे निश्चितच या पिकांमधनं मला मिळतील असं मला वाटतं. हे होऊन जाईल. जर चांगले 2000, 2200 2300 जर भाव मिळाला तर माझा जो काही शेतीला खर्च लागलेला आहे तो सर्व निघून जाईल आणि तूर आणि सुबाबूळ हे माझं नफ्यामध्ये राहील. वास्तविक बघितलं तर आता जे के पेपरने सुबाबूळचे, निलगिरीचे सगळ्यांचे भाव वाढवून दिले. सुबाबूळला आता सद्यस्थितीमध्ये 4300 रुपये टनाचा भाव मिळतो आणि एका एकरमध्ये आपण 30 क्विंटल जरी उत्पादन धरलं, कारण की एवढं उत्पादन येतंच, तर आपल्याला 1.25 लाख रुपये 2 वर्षापर्यंत मिळतात. म्हणजे एका वर्षाला 60,000 रुपये. त्यातनं आपण जर 20,000 रुपये जरी खर्च धरला ठोकळं मानाने तरी आपल्याला 40,000 रुपयाचं एकरी उत्पन्न मिळतं. त्याच्यामुळे जे काही मोठे शेतकरी आहेत त्यांनी निदान आता कापूस वगैरे या पिकांचा पिच्छा सोडून सुबाबूळची लागवड करावी असं याच्या निमित्ताने मी त्यांना आवाहन करतो, थांबतो.